आजचा दिवस जो आहे त्यांचा वर्धापन दिवस आहे आणि त्यानिमित्तानं सांगोला पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय खंडाळे साहेब, त्यांचे सर्व सहकारी यांचा आम्ही बहुजन समाजाच्या वतीनं आदरणीय बापूसाहेब ठोकरे, दीपकरावजी आयवळे, दीपकराव बनसोडे, नितीन रणदिवे आणि गोळीजी, आपण सर्वांच्या वतीनं आज साहेबांचा या ठिकाणी त्यांनी जे काही सेवा करतात की सदरक्षणालय खलन घेणार आहे, सज्जनाचे रक्षण करा, दुर्जनाचे निर्धारण करा, या उक्तीप्रमाणे सांगोला पोलीस स्टेशन अतिशय कर्तव्यदक्ष भावनेतून साहेब आणि त्यांची सर्व टीम या सांगोला तालुक्याची शांत सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचं काम करीत आहे, केलेलं आहे. पुढं असंच करावं अशा शुभेच्छा देतो आजच्या दिनानिमित्त आणि थांबतो. यानंतर बापूसाहेब ठोकळे दोन शब्द बोलतील.
आजच्या या पोलीस स्थापना दिनाच्या निमित्तानं मी शिवसेना तालुका अध्यक्ष मागासवर्गीय सेल यांच्या वतीने सर्व पोलीस स्टेशनला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे, माजी नगरसेवक किशोर बनसोडे सर, दीपक आबा बनसोडे, राजाभाऊ गोळी, नितीनभाऊ रणदिवे, त्याचबरोबर सर्व पोलीस स्टेशनला आपल्यामुळं खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रात हे सर्व आम्ही या ठिकाणी सन्मानानं आनंदानं जगत आहोत. त्यामुळं आपणाला शुभेच्छा देणे हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून या ठिकाणी उपस्थित राहून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा. आणि यानंतर बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे शुभेच्छा दोन शब्द बोलतील.
महाराष्ट्र पोलीस दिनाचा आजचा हा वर्धापन दिन सोहळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज साजरा होत असतानाच सांगोला शहर आणि तालुक्यामध्ये विविध अशा आमच्या सामाजिक बहुजन समाज बांधवांच्या वतीनं आज पोलीस दिनाच्या निमित्तानं आज आम्ही आमच्या या ठिकाणी या भागाचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय भीमरावजी खंडाळे साहेब आणि त्यांचा सर्व स्टाफ खरं तर या ठिकाणी आज देशाचं संरक्षण करण्यासाठी आज स्वातंत्र्य सैनिक सीमेवरती लढतात, परंतु अंतर्गत जी या ठिकाणी खऱ्या अर्थानं जी सेवा आहे ती सेवा आपल्या डोळ्यात तेल घालून इथं असणाऱ्या गोरगरिबांना खऱ्या अर्थानं न्याय मिळाला पाहिजे. इथं असणारा या ठिकाणी सामान्य माणूस खऱ्या अर्थानं सन्मानानं जगला पाहिजे, त्याच्या कष्टाचं त्याला खाता आलं पाहिजे, अशा पद्धतीच्या भूमिकेनं त्याचा आधारवड म्हणून जो आधार पाहिजे असतोय तो आधार देण्याचं काम खऱ्या अर्थानं पोलीस बांधवांनी आपल्या आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये कितीतरी या ठिकाणी त्यांच्यावर सुद्धा संकट येतात. ही संकट झेलत आयुष्यामध्ये या ठिकाणी कितीतरी मोठमोठे सण असतात, परंतु आपल्या कुटुंबाला सुद्धा या सणाला मागं सारून, आयुष्यामध्ये घडलेल्या दुःखाला सुद्धा खरं तर या ठिकाणी मागं सारून येणाऱ्या सुखात सुद्धा या ठिकाणी पोलीस बांधवांना सहभागी होता येत नाही. परंतु इथं असणाऱ्या या ठिकाणी सर्वसमावेशक सर्वांच्या मध्ये आपला आनंद उत्सव साजरा करणं, प्रत्येकाची सुखदुःख जाणून घेणं आणि खऱ्या अर्थानं आयुष्यामध्ये त्याला न्याय देणं, अशा पद्धतीच्या या ठिकाणी प्रामाणिक भावनेतून या अंतर्गत असणाऱ्या देशाचे सुरक्षेचं काम आदरणीय या ठिकाणी आमचे पोलीस बांधव करतात. आणि मग हे दल स्थापन झाल्यानंतर या ठिकाणी या दिनाच्या या ठिकाणी असणाऱ्या या दिवसाचं महत्व अतिशय या ठिकाणी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं पुढे येताना दिसतंय. ते म्हणजे सदरक्षणालय खलनिग्रहणालय असं आपण म्हणतो, सज्जनांचं रक्षण करून दुर्जनांचं निर्धारण करणं ही प्रामाणिकपणाची भावना खरं तर या ठिकाणी पोलीस बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी दिसून येताना आम्ही पाहतो आहे. याच परिस्थितीला अनुसरून या ठिकाणी सामोरे जात असताना या तालुक्याच्या या ठिकाणी असणाऱ्या सन्माननीय आपल्या विधानसभेची निवडणूक खरं तर पार पडली आणि ही निवडणूक पार पडत असताना आदरणीय या तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय भीमराव खंदाळे साहेबांच्या मातोश्रीचं या ठिकाणी खरं तर निधन झालं. निधन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्या आईचं निधन होत आहे आणि इथं या ठिकाणी खरं तर सांगोला तालुक्याच्या विधानसभेचा निकाल लागलेला आहे. वेगवेगळ्या भागातून आलेले या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी खरं तर ती शांतता सुव्यवस्था राखणं आणि सांगोल्याची जबाबदारी या ठिकाणी आपल्यावरती आहे ती व्यवस्थित पार पाडण्याची या ठिकाणी जबाबदारी आपण घेत असताना एकीकडे या ठिकाणी आईचं या ठिकाणी आईंना दफन करून आपण आपली जी भूमिका आहे कर्तव्याची की इथला असताना सांगोला तालुका हा शांतता सुव्यवस्था राखून भविष्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं या तालुक्याला कसलंही गालबोट लागणार नाही, ही कर्तव्य या ठिकाणी ही जबाबदारी पार पाडण्याची भूमिका खरं तर आमच्या या ठिकाणी डोळ्यानं आम्ही ती परिस्थिती या ठिकाणी पाहिलेली आहे. म्हणजे पोलिसांच्या या ठिकाणी आयुष्यामध्ये सुखदुःख येतात, पण ती सुखदुःख सुद्धा या ठिकाणी बाजूला सारून एक कर्तव्यातला कर्तव्यदक्ष आणि अधिकारातला माणूस म्हणून कशा पद्धतीने असावा याचं मूर्तिमंत उदाहरण खरं तर आम्ही आदरणीय भीमराव खंदाळे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी या सांगोल्यामध्ये पाहिलेलं आहे. आणि म्हणून पोलिसांच्या बद्दल असणारे आमच्या आमच्या मनामध्ये जे प्रेम आहे, जो जिव्हाळा आहे, जी करुणा आहे, जी मानवतेच्या आणि माणुसकीची जी भावना आहे, त्या मानवतेच्या आणि माणुसकीच्या भावनेतून तीच या ठिकाणी असणारी भावना आम्हाला या ठिकाणी पोलीस स्टेशन मध्ये आल्यानंतर ही या ठिकाणी भावना आम्हाला मिळते आणि अशा पद्धतीच्या विचारानं इथं असणाऱ्या या ठिकाणी पोलीस स्टेशन मध्ये आमच्यातला गरीब या ठिकाणी पिडलेला, रुजलेला या ठिकाणी असणारा जो या ठिकाणी वंचित घटकातला जो माणूस आहे त्याला इथं या ठिकाणी निर्भयपणे इथं येऊन तो आपली भूमिका या ठिकाणी खऱ्या अर्थानं मांडतो. इथं आल्यानंतर त्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळतो. अशा न्याय प्रक्रियेतून या ठिकाणी एक अधिकारातला माणूस म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते आदरणीय भीमराव खंदाळे साहेब, त्याच्याबरोबर त्यांचे सर्व एपीआय आदरणीय मोरे साहेब असतील, आदरणीय जाधव साहेब असतील, आदरणीय दुसरे एपीआय जगताप साहेब असतील, त्याचबरोबर आदरणीय चव्हाण मॅडम असतील, मोहोळकर असतील, आदरणीय पुजारी साहेब असतील, अशा सर्व समावेशक आदरणीय आमचे देवकर साहेब असतील आणि आमचे सगळे पोलीस मित्र या निमित्तानं खरं तर इथं उपस्थित झालेले आहेत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित या कार्यक्रमाला सांगोला नगरीचे माजी नगरसेवक आदरणीय किशोरजी बनसोडे सर असतील, समन्वय समितीचे सदस्य आमचे दीपकराव बनसोडे असतील, आदरणीय या ठिकाणी तरुणांच्या हाताला बळ देऊन या ठिकाणी खऱ्या अर्थाने न्याय देणारा आमचा दीपक आयवळे पाटील असेल, त्याचबरोबर या ठिकाणी लहुजी क्रांती सेनेचे सन्माननीय या ठिकाणी आदरणीय या ठिकाणी आमचे सन्माननीय मित्र रणदिवे, नितीनजी रणदिवे असतील, डेप्युटी या ठिकाणी सरपंच राजाभाऊ गुळीक असतील, आमच्या सर्व समावेशक अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ असेल आणि आमच्या बुद्ध भीमराज मागासवर्गीय सामाजिक संस्था असतील, त्याचबरोबर लहुजी पॅंथर सेना असेल, त्याचबरोबर अखिल भारतीय होलार समाज संघटना, अशा सर्व समावेशक संघटनेच्या माध्यमातून आदरणीय पत्रकार अरुणजी लिगाडे आणि त्यांचा सर्व स्टाफ या निमित्तानं सुद्धा इथं उपस्थित आहे. आजच्या या पोलीस दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी साहेबांच्या वरती असणारा अतूट हे प्रेम, अशाच पद्धतीच्या नववर्षाला सुरुवात आपण करत असताना या वर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी येणारे हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धाचं, आनंदाचं, भरभराटीचं, या ठिकाणी भयमुक्त अशा पद्धतीने या ठिकाणी सांगोला तालुक्याचा जो उज्ज्वल असा इतिहास आहे हा सुवर्ण अक्षराने लिहावा अशा इतिहासाला या ठिकाणी सोनेरी पानाने या ठिकाणी इतिहास लिहिला जाईल. त्यावेळेला या ठिकाणी पोलीस दलाची कामगिरी खऱ्या अर्थाने ही अजरामर असेल. अशा पद्धतीचं या ठिकाणी काम खरं तर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या ठिकाणी होताना दिसत आहे. अशा पद्धतीने होत असताना आणि पोलीस या ठिकाणी डिपार्टमेंटची या ठिकाणी आम्ही स्तुती करत असताना आमच्या कुणाचेच या ठिकाणी दोन नंबरचे धंदे नाही, परंतु पोलिसांच्या वरती या ठिकाणी प्रेम करणं, त्याला एक माणूस म्हणून त्या ठिकाणी माणुसकीने त्याच्याबरोबर वागणं, त्याचा सन्मान करणं, मान करणं, त्याच्याबद्दलच्या या ठिकाणी भावना व्यक्त करणं आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या न्याय प्रक्रियेत असणाऱ्या समाज जीवनातल्या या ठिकाणी असणाऱ्या त्यांच्या कर्तृत्वाला या ठिकाणी सॅल्यूट करणं आज आम्ही आमचं कर्तव्य समजतो. आणि या कर्तव्यपोटी या ठिकाणी खऱ्या अर्थानं या ठिकाणी या तालुक्याचा या ठिकाणी जमात या ठिकाणी लीडर आणि त्याच पद्धतीने एक सिंगम म्हणून ज्यांच्याकडे आम्ही पहिल्यापासून या ठिकाणी पाहतो ते आदरणीय या ठिकाणी भीमरावजी खंदाळे साहेबांचं आम्ही मनापासून अंतःकरणपूर्वक या ठिकाणी एक मायेची शाल की जी शाल या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रेमाची आहे, उबदार आहे आणि अशा या ठिकाणी शालेतून या ठिकाणी साहेबांचा या ठिकाणी सन्मान व्हावा अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही मनापासून सरांचं अभिनंदन या ठिकाणी करतो. या सर, या की.
पोलीस रेजिंग डे निमित्त सांगोल्यातले सुज्ञ नागरिक येऊन शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांना खूप आभारी आहे. असेच सर्व सुज्ञ नागरिकांनी पोलिसांना आमच्या कामात मदत करावी, सहकार्य करावे, जेणेकरून कायदा सुव्यवस्था प्रश्न अजिबात निर्माण होणार नाही आणि योग्य नागरिकांना योग्य तो जीवन जगण्यास हे होईल, असे सगळ्यांच्या सर्व नागरिकांचे मी काय म्हणतात आभार मानतो.
न्याय मिळेल. आभार.
चुकलं.